गजर किर्तनाचा.
जनाई करीते हरी भजन, जनाई करीते हरी भजन. मंदिर झाले तिच्या घराचे, जिथे तिथे हरी नामच नाचे, त्या नामाचे अमृत पिऊनी, त्या नामाचे अमृत पिऊनी जनी झाली पावन, जनाई करीते हरी भजन. त्या संत जनाबाईंनी अगदी पहाटेच्या वेळी उठावं, जात्यावरती भगवान पांडुरंग परमात्म्याला आळावं. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. आपल्याला आवडीनं नाही, आपण सवडीनं भगवंताचं नामस्मरण करतो. गुण गाईनं आवडी आणि हेची माझी सर्व जोडी. आवडीनं गुणगान केलंय कुणी? आपण नाही करत. बसलो इथं कीर्तनाला नक्कीच, पण कीर्तनामध्ये बी चालू असतं. राधा का कापूशाचा झाला का? कापूशाचा झाला का तुमचा? आणि केसरा काकू कुठं जाता हो तुम्ही रोजानी? उद्या चला ना तेवढ्या दोन राधा का केसरा का दगडा का होईल आमचा तेवढा कापूस. परवा दिवशी मग परत तुमची दहीन इथं सेटिंग करीत बसतात शेतातल्या कामाची. हे ठिकाण नाही ते, हे ठिकाण नाही आपलं. आपल्याला नामस्मरण करायचंय आवडीनं, भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करायचंय आवडीनं करायचं. तेही कसं संत जनाबाईंनी केलं पा भगवंताचं नामस्मरण आवडीनं. आवडीनं नामस्मरण केलं म्हणून त्यांच्या घराचं मंदिर झालं. जनाई करीते हरिभजन ते बहुते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जात्यावरती भगवान पांडुरंग परमात्म्याला आळवावं ये रे बा विठ्ठला म्हटलं की जगाचा मालक संत जनाबाईंना झोपडीमध्ये दळण दळू लागण्यासाठी, बरं का, दळण दळू लागण्यासाठी. आता आपल्याला जातं नाही कळत, जाता आता जातं झालंय, आपल्याला जातं नाही कळत. आता आपण जात्यावरचं गाणं एका बाईनं चालू केलं, म्हणे लिंबाच्या ग झाडाखाली माझा भाऊ दारू पाडी, कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. हे पहिले जात्यावरचे गाणे. एका बाईनं चालू केलं जात्यावरचं गाणं, म्हणे आंब्याचा गरस.